समजा एखादी भकास जागा आहे, तिथे कोणाचंही जाणं येणं नाही आहे, सगळीकडे काटेरी झाडे झुडपे, गवत, घाण आहे असं आपण समजूया. तिथं जर आपल्याला पायवाट तयार करायची असेल तर सातत्याने एकाच मार्गावरून चालत जावं लागेल, मग कुठं तिथं पायवाट तयार होईल. आपल्या मनाचं सुद्धा असंच आहे. मनाला आपल्याला जर चांगल्या मार्गावर आणायचं असेल तर आपल्या आयुष्यात चांगले काही घडवू शकतील असे विचार वारंवार करणं खूप गरजेचं आहे. जाणीवपूर्वक आपल्याला सकारात्मक विचार करायचा आहे. आपल्याला आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवायचं आहे. कसं, पुढे जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्या चॅनलवरून बोलत असतो. विचार कसे आणि कुठून येतात नाही समजत, पण भरपूर विचार एकामागे एक आपल्या मनामध्ये येत असतात, ते आपल्या मनावरती सुवार होत असतात आणि तशाच पद्धतीने आपली विचारसरणी तयार होते, आपला दृष्टिकोन तयार होतो. आणि म्हणूनच हे जे आपल्या मनामध्ये येणारे विचार आहेत हे सकारात्मक असणं खूप जास्त गरजेचं आहे. अर्थात नकारात्मक विचार येणार नाहीत असं होणारच नाही, पण आपल्याला आपल्या सकारात्मक विचारांची संख्या वाढवायची आहे. अगदी नॅचरली मनामध्ये सकारात्मक विचार यावेत असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी किमान 1-1.5 महिना तरी आपल्याला स्वतःच्या विचारांवरती लक्ष द्यायचं आहे आणि जाणीवपूर्वक सकारात्मक विचार, अफर्मेशन्स म्हणत राहायचे आहेत. आपलं मन इतकं प्रभावशाली असतं की ते आपल्याला अगदी वेगवेगळ्या अवस्थेत व परिस्थितीमध्ये घेऊन जातं. मग काही वेळेला त्या परिस्थिती खरोखर आपल्या जीवनामध्ये घडून गेलेल्या असतात किंवा काही वेळेला आपल्याला असं वाटतं की असं काहीतरी होईल, पण प्रत्यक्षात तसं काहीच होणार नसतं. जर आपण आनंदी आहोत, दुःखी आहोत, आत्मविश्वासपूर्ण आहोत किंवा विशिष्ट व्यक्ती जर आपल्याला आवडते असा विचार आपण जर करायला लागलो तर आपोआपच आपल्याला आनंदी वाटायला लागतं, आपला आत्मविश्वास वाढायला लागतो. नकारात्मक विचार दूर करण्याचा प्रयत्न करताना ती जी पोकळी आहे ती सकारात्मक विचारांनी भरून काढणं खूप गरजेचं असतं. समजा मला भीती वाटतीये असं जरी आपल्याला वाटत असेल किंवा प्रत्यक्षात आपल्याला भीती जरी वाटत असेल तरी देखील कुठंतरी मनातून हा विचार यायला पाहिजे की माझ्या कल्पनेप्रमाणे मी वाटचाल करणारच आहे. मग भलेही मला कित्येक अडचणी येतील, भीती वाटेल, त्रास होईल, पण तरी देखील माझं जे ध्येय आहे ते मला गाठायचंच आहे. बघा, आपलं जगणं खूप वेगळं आहे, अनपेक्षित आहे. जे आपण ठरवणार आहोत तेच पुढे घडणार आहे असं नाहीये.
आणि बऱ्याचदा आपल्याला हे मान्यच नसतं की जे ठरवलंय त्याप्रमाणे गोष्टी होणार नाहीयेत. गोष्टी तशाच व्हाव्यात म्हणून आपण अट्टहास करतो आणि मग नकारात्मक विचार, नकारात्मक भावना मनामध्ये यायला लागतात. आपल्याला जर सातत्याने सकारात्मक राहायचं असेल तर प्रचंड लवचिकता आणि धैर्य आपल्यामध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. संकट नसणं म्हणजे आयुष्य न जगण्यासारखंच आहे. संकट धैर्यवान लोकांना जागे जाणते करतात, त्यांना प्रोत्साहन देतात आणि भेडकांना मात्र अस्वस्थ व विचलित करून टाकतात. येते लक्षात? आपल्याला जर सातत्याने आपली प्रगती करायची असेल, आपल्या मनामध्ये सातत्याने सकारात्मक विचार घेऊन यायचे असतील, तर आपल्याला सतत शिकत राहायला पाहिजे. शिकल्याने काय होतं, बुद्धीला धार येते, ज्ञानाची खोली वाढते आणि ज्या वेळेला आपण स्वतःमध्ये नवीन गोष्टी भरून घेणार आहोत त्याच तर वेळेला जुन्या नको असणाऱ्या गोष्टी आपोआप बाहेर जाणार आहेत किंवा त्यांचा विसर पडणार आहे. आपल्या स्वतःची मानसिक पातळी जी आहे किंवा शारीरिक पातळी, तिला आपल्याला सातत्याने नव्याने घडवत राहणं गरजेचं आहे, कारण आपल्याकडे त्याशिवाय पर्यायच नाही आहे. स्वतःचं आयुष्य समृद्ध असणं आणि स्वतःवरती काम करणं, सर्वांमध्ये उठून दिसणं, या सर्व ज्या गोष्टी आहेत या खूप महत्त्वाच्या आहेत. सर्वांमध्ये जर आपल्याला उठून दिसायचं असेल तर वेळोवेळी विश्रांती घेणं असेल, स्वतःच्या विचारांचं योग्य नियोजन करणं असेल, भावनांचं नियोजन करणं असेल, या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्याच पाहिजेत. इतर सर्व विचारांवर जर आपल्याला मात करायची असेल तर सकारात्मक विचार एखाद्या मंत्राप्रमाणे वारंवार आपल्याला म्हणत राहायचं आहे. साधं उदाहरण घेऊयात. आपल्याला बऱ्याचदा कन्सिस्टन्सी, सातत्य ठेवण्यामध्ये अडचणी येतात. मग आपण सातत्याने हे म्हणूयात की मी प्रत्येक काम सातत्याने करत आहे, मी प्रत्येक काम पूर्णत्वाला घेऊन जात आहे. अगदी एखाद्या मंत्राप्रमाणे हे म्हणत राहायचं. इतर गोष्टींकडे असलेलं लक्ष आपलं कमी होतं आणि मनामध्ये आपोआपच चांगले, छान, सकारात्मक, ते काम पूर्ण करण्यासाठी उपयुक्त असे विचार येऊ लागतात. जोपर्यंत इतरांकडे असलेलं आपलं लक्ष किंवा आपला त्रागा, राग आपण काढून घेत नाही, तोपर्यंत आपल्या मनातले नकारात्मक भाव जाणारच नाही आहेत. 2 मिनिटांसाठी ते येतात, मान्य आहे. पुन्हा आपण आपल्याला एखाद्या वेगळ्या कामामध्ये लावून घेतो, पण तेव्हा जे भाव निर्माण झालेले असतात ते कुठेतरी खोलवर मनामध्ये जातात आणि त्याचा परिणाम आपल्या पुढच्या सगळ्याच कामांवरती होतो. अगदी शांतपणे जितकी ऊर्जा देऊन आपण एखादं काम केलं पाहिजे ते आपण करू शकत नाही, कारण आपलं लक्ष, आपला फोकस दुसरीकडेच कुठेतरी असतो, जे कधीच बदलणारं नसतं.
आणि म्हणून सर्वात महत्त्वाची आणि सर्वात पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे जाणीवपूर्वक स्वतःकडे लक्ष देत इतरांवरचं लक्ष काढायचं आहे. आणि सध्या मी काय करू शकते, मला काय केलं पाहिजे, मला कोणत्या गोष्टीने आनंद मिळणार आहे, याकडेच आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर आणि तरच आपण आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार घेऊन येऊ शकू.